काय लागत नाही, वया पुस्तक सगळं आहे, पेंड आहे, काय काय लागत नाही, येणं जाणं आहे. इ- पाक नाही म्हणलं तरी साठ रुपये दररोज पाहिजे. मग
तर नाही पहिलं काय
वीस रुपये ये- ये- जायचं वीस, यायचं वीस, आणि काय तिथनं आणि शाळेचं पै एस टीचं.
नाही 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 याला वीस रुपये लागते फक्त या जायचं.
एस टीनं आणि डुगडुगवाले.
चाळीस.
आणि मग असल्या उन्हात तानाचं कुठलं आणायचं पन्नास भर रुपये? हा, आपल्याला खराच काय वाटत नाही, ते दोन नोटी मोडले की झालं. तसं माणसाला असलं ऊन टावेल घेऊन मागली तर बसायला लागतंय की लय विचार करून राहायला लागतंय. या पोरी काय आहे? विचार करायचा नाही, पण ते झोपल्या आपल्या मनानं देण्यात येतंय.
म्हणून शाळेचा खर्च काय आहे?
काय लय येड जाऊ तर.
काय?
हो. शाळेचा खर्च काय आहे? इकडं बघ, काय येड जाऊ. ए बाय, उठ चाले.